काका नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव?
सर्जेराव चौगुले.
ओके. काम काय करता तुम्ही?
Civil engineer contractor.
Okay. वय किती?
56 रनिंग.
56 वय आहे. ठीक आहे. काय त्रास होतो तुम्हाला?
बॅक पेन फार होत्या, म्हणजे चालतं कंबरदुखी होती, पाय डावा पाय पूर्ण मुंग्या आल्यासारखं असं जड येत होता.
म्हणजे कंबरदुखी होती. हा, म्हणजे कंबरेत पण प्रॉब्लेम होता दुखायचा आणि जड यायचं पण.
तर जड यायचा पाय.
किती वेळ तुम्ही चालू शकत वगैरे होता आधी?
जास्तीत जास्त एक 10-15 10 मिनटंच.
10 मिनटं. त्यानंतर काय व्हायचं मग?
त्यानंतर पाय एकदम कळा यायच्या, भरून यायचा पाय.
म्हणजे कळा यायचं आणि भरून यायचा पाय, मुंग्या वगैरे यायच्या.
होय.
ठीक आहे. हे किती दिवस झालं त्रास यायचा मग तुम्हाला?
गेले 3-4 महिन्यापूर्वी होता.
हो सर. ठीक आहे.
तीन.
ठीक आहे. मग सुरुवातीला तुम्ही काय केलं मग?
सुरुवातीला डॉक्टरांचे सल्ले घेतले, व्यायाम वगैरे केले, पण त्याचा काय तसा एवढा फरक नाही पडला पडला नाही.
हां, पडला. ठीक आहे. आता आमची ट्रीटमेंट किती दिवस झाले घेताय तुम्ही?
2 महिने झाले घेतो आहे.
2 महिने झाले. 2 महिन्यात किती ट्रीटमेंट झाले आपल्या?
तरी एक आठवड्यातून एकदा येत होतो.
आठवड्यात नाही एकदा. असं एक 7-8 झाल्या.
एक 7-8 वेळा झाल्या.
ठीक आहे. आता तुम्हाला किती टक्के आराम आहे?
नाही म्हटलं तर 90% आसपास आराम आहे.
90%चा आराम आहे.
व्यवस्थित चालू शकतो आहे, ड्रायव्हिंग करू शकतो आहे. काय अर्धा पाऊण तास तर चालतं आहे.
आता किती वेळ चालू शकताय तुम्ही? अर्धा पाऊण तास निवांत. म्हणजे तुमची कामं सगळी चालू आहेत.
कामं रेग्युलर चालू आहेत.
ओके.
उभारता येते साईटवर, उभा राहता येते, काही अडचण
साईडवर उभा पण राहता येते, इकडे तिकडे करता बरोबर. ठीक आहे. तरी तुम्ही अशा लोकांना काय सल्ला द्याल? कारण कसं आहे, जरी मणक्याचा प्रॉब्लेम असला तरी आपण कुठला MRI वगैरे केलं नाही, थोडं संयम ठेवा म्हणून सांगितलं.
नाही. MRI
8 दिवसात एकदा तुम्हाला ट्रीटमेंटला बोलवलं, व्यायाम सांगितलं आणि बेसिक आयुर्वेदिक औषध दिली.
ट्रीटमेंट दिले, बरोबर. बेसिक आहे, बरोबर.
कुठलं पेन किलर वगैरे काय जास्त दिलंच नाही.
काहीच नाही.
अशा लोकांना तुम्ही काय सल्ला द्याल ज्यांना मणक्याचे प्रॉब्लेम, सांध्यांचे प्रॉब्लेम असतात?
इथंही सल्ला, इथं ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे असं काय हरकत नाही.
काय हरकत नाही, म्हणजे अगदी सेफ आहे, सुरक्षित आहे आणि परमनंटली बरं होतं.
अगदी सेफ आहे, काही अडचण नाही. होय होय होय.
बरं, ठीक आहे. काकी.